श्री स्वामी समर्थ. मी श्रद्धा आणि आज आपण आलो आहोत भक्तिमय प्रवासच्या नवीन प्रवासामध्ये भांडुप येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये. तर चला बघूया.
नमस्कार, मी प्रकाश सत्यवती नारायण गोडे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित हा सेवा मार्ग आहे आणि त्याचं हे भांडूपमधील सेवा केंद्र आहे. गेली आपल्या 20 वर्ष भांडूपमध्ये हे सेवा केंद्र सुरू आहे, जो सुरुवातीला अनेक काही शाळांमध्ये, काही मंदिरांमध्ये होत होतं आणि आता गेली 4 वर्ष हे सेवा केंद्र ह्या ठिकाणी सुरू आहे आपल्या भांडूपमध्ये. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने संपूर्ण जगभर ह्या सेवामार्गाचं कार्य चालू आहे आणि तेच कार्य आपल्या ह्या भांडूप मुंबईमध्ये सध्या सुरू आहे. ह्याचं कार्य असं आहे की अध्यात्म आणि विज्ञान या दोन्ही गोष्टींची सांगड घालून हा सेवामार्ग कार्यरत आहे, ज्यामध्ये अनेक 18 विभागांच्या माध्यमातून हा सेवामार्ग कार्यरत आहे, ज्यामध्ये बालसंस्कार, बालवयात मुलांना योग्य ते संस्कार देणं हा एक पाया समजला जातो आणि बालसंस्कार हा एक विभाग आहे. त्यानंतर प्रश्नोत्तरे हा विभाग आहे. एकूण 18 विभागांमध्ये हा सेवामार्ग काम करतो, ज्यामध्ये प्रश्नोत्तर आहे. अनेक सेवेकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर म्हणजे त्यांना एक सेवा देऊन त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी दिलं जात असतं. तसंच वास्तुशास्त्र विभाग आहे. आपली वास्तू कशी असायला पाहिजे, जर काही वास्तूमध्ये दोष असतील तर ते आपण न तोडता फोडता कशा प्रकारे आपली वास्तू एक पॉझिटिव्ह करू शकतो, तर त्याचं मार्गदर्शन अनेक भाविकांना केलं. पर्यावरण प्रकृती विभाग आपल्या ह्या सेवा मार्गात आहे. कायदेविषयक सल्लागार हा एक विभाग आहे. तसंच आपलं वेदविज्ञान आणि संशोधन, आपण अनेक स्तोत्रमंत्र म्हणतो, मग त्यामागे विज्ञान काय आहे हे आजच्या पिढीला सांगून देण्यासाठी हा सेवा मार्ग कार्यरत आहे. तसंच आरोग्यशास्त्र आहे, आयुर्वेद विज्ञान हे सुद्धा ह्या सेवा मार्गात कार्यरत आहे. मराठी अस्मिता, मराठी संस्कृती म्हणजे आपली संस्कृती आहे ती आपण जोपासली पाहिजे. आपण जे सण साजरे करतो त्यामागे इतिहास काय आहे आणि त्याचं विज्ञान काय हे सांगणारा हा सेवा मार्ग आज अनेक समाजाच्या तळागाळापर्यंत सद्गुरू मोरेदादांनी सुरू केलेला हा सेवा मार्ग असंख्य सेवेकऱ्यांच्या माध्यमातून सुरू आहे. प्रत्येक भाविकाचा श्रद्धा आहे, विश्वास आहे. आता प्रत्येक सेवेकऱ्याला अनेक अनुभव आलेले असतात, मला सुद्धा बरेच अनुभव आलेले आहेत. म्हणजे प्रत्येक क्षणाला अनुभव येतो. आपण म्हणतो की मला काही महाराजांनी चमत्कार दाखवला असं ते काही घडत नाही, परंतु एक शक्ती आहे ती आपल्या सोबत आहे, एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे जी माझ्यासोबत आहे, ती माझ्याकडून सगळं काही करून घेते. ही जी श्रद्धा आपल्याकडे असेल, हा विश्वास असेल आणि महाराज नेहमी सांगत असतात अशक्य ही शक्य करतील स्वामी आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचं ब्रीद आहे. हे जरी आपण मनात ठेवलं तर आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. आपल्याला काही महाराज साक्षात समोर येऊन सगळ्या गोष्टी घडवत नाहीत, परंतु ती ऊर्जा आहे ती त्या स्वामींच्या सेवेत आपल्याला सदैव मिळते. त्यामुळे आपण नक्कीच या सर्व स्वामी भक्तांना सुद्धा आपण या स्वामींचं नामस्मरण करत राहूया आणि अनेकांना हा सेवा मार्ग आपण दाखवूया. धन्यवाद.
तर हा होता आजचा आपला श्री स्वामी समर्थ केंद्राचा अनुभव. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा. या केंद्राचा ॲड्रेस मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की एकदा या मठाला व्हिजिट करा. लवकरच आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.